पीक विमा नुकताच काही शेतकऱ्यांच्या खात्यात जमा करण्यात आला, परंतु पीक विमा कंपन्यांच्या हलगर्जीपणामुळे नुकसान भरपाई मिळण्याआधीच हजारो शेतकऱ्यांचे अर्ज हे रद्द करण्यात आले आहेत. नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं khandve patil या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर मित्रांनो, बऱ्याच शेतकऱ्यांना पीक विम्याची रक्कम मिळाली नाही. राज्य सरकारने शेतकऱ्यांचा पीक विमा मंजूर केला तर काही शेतकऱ्यांच्या खात्यावर ही रक्कम जमा करण्यात आली, परंतु 90% शेतकऱ्यांचे अर्ज हे रद्द करण्यात आले. तर मग आता हे रद्द का करण्यात आले या संदर्भात महत्त्वाचा व्हिडिओ आपण बनवणार आहोत. तर या व्हिडिओला सुरुवात करण्याआधी चॅनलला तुम्ही पहिल्यांदा आला असाल, चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल, चॅनलला सबस्क्राईब करून बाजूला असलेल्या बेल आयकॉनला नक्कीच प्रेस करायचा आहे, अशाच प्रकारचे कामाचे व्हिडिओ तुम्हाला भेटत राहण्यासाठी. मग आता खरीप हंगामात अतिवृष्टीमुळं मोठ्या प्रमाणात शेतीचं नुकसान झालं होतं. यासाठी लवकरच अग्रिम पीक विमा देण्यात येईल असे आश्वासन कृषी मंत्री माणिकराव कोकाटे यांनी दिले आहे. मात्र प्रत्यक्षात परभणी जिल्ह्यातील तसेच महाराष्ट्रातील काही जिल्ह्यातील शेतकऱ्यांचे पीक विमा अर्ज हे विमा कंपनीने अचानक रद्द केल्याची धक्कादायक बातमी समोर आली आहे. मग आता नेमकं काय आहे प्रकरण हे सुद्धा आपण पाहूया. तर शेतकऱ्यांनी वेळेवर अर्ज भरून आवश्यक कागदपत्र आणि सामाजिक क्षेत्राचे जॉईंट डिक्लेरेशन बॉन्डही विमा कंपनीकडे जमा केले. सुरुवातीला कंपनीकडून अर्जामध्ये त्रुटी असल्याची माहिती SMSद्वारे शेतकऱ्यांना पोहोचवली आणि शेतकऱ्यांनी त्या त्रुटी दुरुस्त केल्यानंतर पुन्हा कागदपत्रे सादर केली. मात्र आता अग्रिम पीक विमा जाहीर होण्याच्या तोंडावरच हे अर्ज अचानकपणे रद्द करण्यात आले. मग आता या निर्णयामुळे हजारो शेतकरी आर्थिक संकटात सापडले आहेत. शेतकरी प्रश्न उपस्थित करत आहेत की या अर्जात त्रुटी असतील तर त्याची माहिती मिळाल्यानंतर त्यांनी योग्य ती त्रुटी दुरुस्ती करून अशा परिस्थितीत अर्ज रद्द करणे अन्यायकारक आहे. दरवर्षी नियमितप्रमाणे विमा हप्ता भरणाऱ्या शेतकऱ्यांना यंदा विमा कवच मिळणार नाही, तर अशा योजनांचा उपयोग असणार तरी काय, असा सवाल शेतकऱ्यांनी केला आहे. राज्यात मागील काही आठवड्यापासून अवकाळी पावसानं थैमान घातलं होतं, त्यामुळं शेतकऱ्यांचे पिकाचं मोठं नुकसान झालं. अशा वेळी पीक विम्याचा आधार नसेल तर शेतकऱ्यांना अडचणी आणखी वाढणार आहेत. मग आता राज्य सरकारने शेतकऱ्यांना सरसकट पीक विमा देऊ असं विधिमंडळात सुद्धा सांगितलं होतं, तरी सुद्धा पीक विमा कंपनी याने शेतकऱ्यासोबत गद्दारी करून बऱ्याच शेतकऱ्यांचे अर्ज हे आता रिजेक्ट करण्यात आले. मग आता याला जबाबदार कोण? याला जबाबदार पीक विमा कंपनी, शेतकरी किंवा केंद्र चालक या तिन्हीपैकी कोण जबाबदार असणार आहेत, अशी शेतकरी मोठ्या प्रमाणात झुंड उठवताना दिसत आहेत. शेतकऱ्यांना हातातोंडाशी आलेला घास हा निसर्गाने हिरावून घेतला. शेतकऱ्यांचं वारंवार पिकाचं नुकसान होतं. शेतकरी खुल्या आसमानाखाली आपली शेती करत असतो, परंतु शेतकऱ्यांचं पीक हे हातातोंडाशी येतं आणि ऐन तोंडाशी आलेला घास शेतकऱ्यांकडून निसर्गाच्या सानिध्यामुळं हिरावून घेतला जातो. तर मग आता याचा शेतकऱ्यांना काही प्रमाणात फायदा व्हावा म्हणून शेतकरी दरवर्षी आपल्या पिकाचा पीक विमा उतरत असतो, परंतु शेतकरी आता या पीक विम्याला सुद्धा मुकणार पीक विमा कंपनी आणि राज्य सरकारच्या नाकर्तेपणामुळं शेतकऱ्यांना या आर्थिक संकटांचा सुद्धा सामना करावा लागणार आहे. बऱ्याच प्रमाणात शेतकऱ्यांना पीक विमा हा मिळाला नाही, मग आता याला जबाबदार कोण असा मोठा सवाल शेतकरी उठवताना दिसत आहेत. मग आता त्याचबरोबर कृषी मंत्री कोकाटे साहेब हे शेतकऱ्यांसमोर काही महत्त्वाचे प्रश्न सुद्धा उपस्थित करत आहेत की तुम्हाला कर्जमाफी दिली, पीक विमा जर दिला तर ह्या पैशाचं तुम्ही करणार काय? तर अशा प्रकारे आता शेतकऱ्यांनी सुद्धा एकत्रित करणं गरजेचं आहे. ज्यावेळेस शेतकरी स्वतःच्या पोटापुरतं त्या ठिकाणी पिकवेल त्यावेळेस पीक विमा आणि राज्य सरकार हे वटणीवर येतील. त्यामुळं शेतकऱ्यांना एकच विनंती आहे, एकत्रित या, एकत्रित आल्यावरच त्या ठिकाणी तुम्ही संघटना तयार करा. संघटना तयार केल्यावरच तुमच्या पिकाला भाव मिळेल, पिकाला भाव मिळेल. त्याचबरोबर शेतकऱ्यांच्या ज्याही योजना असेल या योजनांना शेतकऱ्यांना दुजारा मिळेल. तर अशा प्रकारे मित्रांनो आपल्याला जी माहिती मिळाली त्या माहितीच्या आधारावर आपण हा व्हिडिओ बनवला आहे. या व्हिडिओमधील माहिती तुम्हाला कशी वाटली नक्कीच कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून कळवायचं आहे. अशाच प्रकारचे कामाचे व्हिडिओ भेटत राहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करून बाजूला असलेल्या बेल आयकॉनला नक्कीच प्रेस करायचा आहे. वाट पहा पुन्हा एका योजनेची नवीन व्हिडिओची.